हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत पत्तागोबीपासून अशी रेसिपी जी तुम्ही कधी बनवली नसणार आहे. त्यासाठी मी घेतलेला आहे पत्तागोबी चॉप करून, कांदा, टोमॅटो, लसूण अद्रकची पेस्ट आणि कोथिंबीर. तर सुरुवातीला पत्तागोबी घ्यायचा आहे एका पातेल्यामध्ये. त्यामध्ये कांदा घेतलेला आहे. नंतर लसूण अद्रकची पेस्ट आणि कोथिंबीर टाकून घेत आहे. त्यामध्ये आता बेसन टाकून घेणार आहे. त्यात तुमच्या चवीनुसार चटणी, तिखट, मीठ, हळद, धनेपूड, जिरेपूड आणि गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही पत्तागोबीची ही अशी भाजी बनवली तर सर्वजण आवडीने खातील आणि परत परत बनवायला लावतील. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे, ह्याने टेस्ट इन्हॅन्स होते. आता मी लागेल तसं पाणी ॲड करून पीठ छान भिजवून घेणार आहे. पत्तागोबीपासून बनणारी ही रेसिपी खूपच वेगळी आहे, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता आपलं पीठ छान भिजवून झालेलं आहे. मी कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे. आता मी हे छान तळून घेणार आहे. पत्तागोबीपासून बनणारे हे असे पकोडे पण खूपच अप्रतिम चवीचे असतात, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि भाजी बनवण्याच्या आधीच हे फिनिश होऊन जातील. हे पीठ जास्तच घ्या, म्हणजे तुम्हाला भाजीसोबत असे पकोडे पण खाता येतील आणि जेवणाची मजा अजूनच वाढेल. हे पकोडे छान खरपूस होईपर्यंत छान खुसखुशीत असे तळून घ्या, गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत. मी दाखवल्याप्रमाणे बघा किती अप्रतिम आणि किती चवदार असे दिसत आहेत, एकदम क्रंची आणि क्रिस्पी. हे असेच खायला खूपच छान लागले होते. आता आपले पकोडे तर बनवून तयार आहेत. आता आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घेणार आहे लागेल तसं.
तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, तेजपत्ता, कांदा, लसूण अद्रकची पेस्ट, कोथिंबीर, चवीनुसार तिखट, हळद, मीठ, गरम मसाला, कसुरी मेथी आणि धनेपूड, जिरेपूड टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये चॉप केलेला टोमॅटो टाकून घेतला आहे. आता ते छान परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहे. आता माझ्याकडे ग्रेव्हीसाठी सुक्या खोबऱ्याचा कूट म्हणजे भाजून कूट केलेला तो मी टाकत आहे. ग्रेव्ही ह्यानी छान होते आणि कलर पण छान नॉनव्हेजसारखा येतो आणि टेस्ट तर अप्रतिमच लागते. आता त्यामध्ये करपू नये ह्यासाठी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे आणि थोडा वेळ झाकून ठेवणार आहे 2 मिनिट, म्हणजे आपले मसाले छान शिजतील. सर्व छान एकजीव शिजल्यानंतर त्यामध्ये जसं लागेल तसं गरम पाणी टाकून जेवढी ग्रेव्ही आपल्याला हवी आहे तेवढं गरम पाणी टाकायचं आहे आणि ते छान उकळू द्यायचं आहे. त्यात परत थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. आता थोडा वेळ झाकण ठेवून ग्रेव्ही छान उकळू देणार आहे आणि आपल्याला सर्व ग्रेव्ही तयार झाल्यानंतर पकोडे त्यामध्ये सोडायचे आहेत. त्यामुळे आधी ग्रेव्ही छान शिजून घ्यायची आहे आणि पकोडे टाकल्यानंतर जास्त शिजवत नाही बसायचं आहे, त्यामुळे पकोडे आपले खूपच जास्त नरम आणि तुटून जातील. त्यामुळे सर्वात शेवटी पकोडे सोडायचे आहेत आणि पकोडे सोडल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि आपली ग्रेव्ही पत्तागोबीची भाजी रेडी आहे.
तर तुम्ही बघू शकता किती चमचमीत आणि झणझणीत अशी नॉनव्हेजसारखी दिसत आहे आणि खायला तर एकदम अप्रतिम लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा, तुम्ही परत परत बनवाल आणि परत पत्तागोबी मुद्दाम ह्या भाजीसाठीच विकत घेऊन येताल, ह्याची मी गॅरंटी देते. तर मी आता आपली रस्साभाजी, पत्तागोबीची रस्साभाजी एका बाऊलमध्ये काढून घेत आहे. तर बघू शकता किती छान चमचमीत अशी भाजी आणि चवीला तर खूपच छान झाली होती. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. ह्यामध्ये मी मलाई टाकलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता.